तुम्ही एक ही दुसरी वेळ आहे तुमची यायची. तर पोलीस स्टेशनचे ए पी I Jeevan Mohite साहेबांना सुद्धा आम्ही सांगितलं होतं, स्वतः साहेब जरी आलं तर आम्ही त्यांच्याशी चर्चेला तयार होतो. आम्ही नव्हतोच मागं सरत की बाबा ती येणार आहेत, त्यांनी यावं. डी वाय एस पी साहेबांना पण आम्ही मेसेज केला की सर तुम्ही या, आमच्या जर मागण्या चुकीच्या असत्या तर त्या संदर्भात तुम्ही चार गोष्टी बोला. ते काय आले नाहीत. नाना बोला.
अ, तहसीलदार साहेब, आज या अ, आंदोलनाचा आज आम्ही शेवट करण्याच्या उद्देशाने आपल्याला या ठिकाणावरती बोलावलं. म्हणजे शेवट याचा अर्थ असा नाही की हे काम संपलेलं आहे, फक्त हे आंदोलन आम्ही काही कारणास्तव आणि साहेबांच्या अ, जी काय आमची चर्चा झाली गिल साहेबांसंग आणि तुम्ही सर्वांनी आम्हाला आग्रह केला की या ठिकाणावरती बसून जी प्रशासनाची धिंडोडे उडवले जात आहेत ते थांबावेत. फक्त आम्हाला ज्यावेळेस आम्ही साहेबांसंग बोललो त्यावेळेस अ, साहेबांच्या मुखातून एक शब्द आलेला आपल्याला थोडंसं सूचित क- करतो की साहेबांचं असं म्हणणं आलं की ज्याप्रमाणे तुम्ही पोलीस यंत्रणेला या गोष्टीसाठी जबाबदार धरता त्याप्रमाणे तुम्ही महसूल डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना सुद्धा या गोष्टीसाठी जबाबदार धरलं पाहिजे, त्यांना पण याचा जाब विचारला पाहिजे. तर हे म्हणण्याच्या पाठीमागचा उद्देश असा नाही की तुम्ही अ, अकार्यक्षम आहात, तुम्ही कार्यक्षम आहात, परंतु कार्यक्षम अ, वाळूच्या संदर्भामध्ये विषय असेल जो काय किंवा मांगूर शेतीच्या संदर्भामधला विषय असेल तर त्या विषयावरती आपण थोडंसं लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि ते पण धंदे अ, अवैध पद्धतीने जे चालू आहेत ते बंद झाले पाहिजे.
ते वाळूच्या संदर्भात.
त्याच्यामध्ये हातभार कोणाचा कोणाचा कसा आहे त्याचा आकाश शोधला पाहिजे आणि त्याच्यावरती योग्य ते तुम्ही कारवाई केली पाहिजे. ही आमच्या या माध्यमातून विषय आहे. आता साहेबांनी कोकणे साहेबांवरती जे आम्ही काय अनालिसिस केलते, काय आम्ही मागण्या केलत्या त्यांच्या विरोधामधल्या, त्याच्यामध्ये साहेबांनी असं आम्हाला स्पष्ट केलं की आम्ही तुमच्या प्रकरणाची दखल घेतलेली आहे, त्या दखलेमध्ये आम्ही अ, कारवाई करायच्या सूचना केलेल्या आहेत. कालच अ, काही अ, लोक लोकांना किंवा एल सी बींना साहेबांनी त्या माध्यमातून सूचना केलेल्या आहेत आणि त्याच माध्यमातून आपल्यालाही काही पत्र येऊ शकतं किंवा आपल्याला त्याच्याबद्दल काही सूचना येऊ शकतात, आम्हाला त्याच्याबद्दल माहिती नाही, पण तुम्हाला पण त्या सूचना येऊ शकतील आणि त्या त्या वाळूच्या संदर्भामध्ये, मांगरूच्या शेतीच्या संदर्भामध्ये
कशाबद्दल? मागं मग ते अं, ध- धरण व्यवस्थापन आहे.
आहे. पण as a head, as a department of political नाही तर सर्व प्रमुखांचे तुम्ही प्रमुख आहात, हे ॲज अ हेड म्हणून तुमच्यावरती ती सर्वात मोठी जबाबदारी आहे, कारण आपल्या जिल्ह्याचा कलेक्टर प्रमुख आहे, तसं इंदापूर तालुक्याचे तहसीलदार हे प्रमुख आहेत आणि सर्व अधिकारी तुमच्या अंडरमध्ये येतात असं आम्हाला कायद्याने माहिती आहे. म्हणून त्या कायद्याच्या अनुषंगाने सांगतो, ह्या सर्व गोष्टींची जबाबदारी ही तुमच्यावर आहे. जशी कोकणी साहेबांवर आहे तशीच तुमच्यावर आहे. उद्याच्याला फॉरेस्ट विभागाचा काय विषय असेल तोही तुमच्या अंडरमध्ये येतो, उद्याच्याला भूमी अभिलेखचा विषय असेल ते तुमच्या अंडरमध्ये येणार आहे, तसं मत्स्य विभाग असेल, उजनी डिपार्टमेंट असेल, जर मग आपल्यावरती जबाबदारी आहे तर ती जबाबदारी आपण पार निश्चित पाडावी.
त्याच्याबद्दल ते आपण कुठे कारवाई झाली होती ते मांगूर शेतीची वगैरे,
नाही त्याच्या मांगराच्या संदर्भामध्ये ती कारवाई साहेब मीच ह्या ठिकाणावरती उभा राहून बसून अनेक लोकांना डिपार्टमेंटला फोन केलेले आहेत, परंतु अनेक ठिकाणावरती बॅकवॉटर साईडच्या साईडला असेल किंवा ह्या निमसाखरच्या पट्ट्यामध्ये साईडला असेल, या ठिकाणावरती आजही त्या पद्धतीची मांगराची शेती होती.
तशा काही गोष्टी तुमच्या निदर्शनास आल्या तर तुम्ही पण आम्हाला कळवा.
त्याच्यावरती आम्ही ते कळवण्याचा प्रयत्न करतोय, परंतु आमच्याबद्दल अशी घटना घडतायत की खोटे गुन्हे दाखल होत आहेत, मग माणसं भेतायत.
काय नाही काय आम्ही काय
आणि म्हणून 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 आम्ही तुमच्यापर्यंत लोक यायला कचरत होतो, ते आता इथनं पुढे कचारणार नाहीत. तुमच्यापर्यंत आम्ही सगळ्या गोष्टी सांगू.
नाही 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 माझ्याकडून आमच्याकडे कधीही या तुम्ही, काही प्रॉब्लेम नाही.
हा
कुठलाही कुठलीही समस्या असेल, तक्रार असेल, अडचण असेल तुमचं, म्हणजे काय लेखी स्वरूपात माझ्याकडे निवेदन द्या, मागणी करा, अर्ज करा, काय प्रॉब्लेम नाही.
बरं बरं का रावसाहेब, एक मिनिट. ह्या आंदोलनाच्या संदर्भाने आमच्यावर काय गुन्हे दाखल झाले, पण आंदोलनकर्त्यांवर गुन्हा दाखल होता. एकशे छप्पनचा जो गुन्हा दाखल झाला त्याच्याबद्दल आमचा वाद नाही, पण परंतु एकोणीसशे बावीसचा जो तीन एक होता, पोलिसांप्रती अप्रीतीची भावना निर्माण करणे, हा कायदा सतरा डिसेंबर दोन हजार तेवीसला रद्दबातल ठरवला.
बस
त्या संदर्भात आम्ही एस पी साहेबांना बोललो. एस पी साहेबांनी स्पष्ट सांगितलं, मी त्यांना आदेश केला आहे की तो तो जो गुन्हा दाखल केला आहे तो रद्द करा. दुसरी गोष्ट, हे सं सुनील सोनवणे पीपल्स रिपब्लिकन पक्षाचं काम करतात. त्या आंदोलनामध्ये ह्यांचा काय भीकमागो आंदोलनात नव्हते, काय काहीच कारण नाही, त्यांचा कुठं रोल नाही, त्यांच्या कार्यकर्त्यांचा रोल नाही. तर आमच्या पंधरापैकी ह्या चार लोकांना त्यात गोवलं गेले. म्हणजे आम्ही जे म्हणत होतो ना खोटं गुन्हा दाखल होतात साहेबांकडनं, तर हे जिवंत पुरावा. त्यांनी कुठल्याही यंत्रणेमार्फत चौकशी करावी, कुठल्याही बरे नार नार नार्को टेस्ट घ्यावे
नाही, तो तपासाचा भाग आहे, ते जर त्याच्यात नसतील तर काय विषय
अहो नसतो इंदापुरात मध्येच ना आम्ही त्या आंदोलनात आहे.
नव्हतंच, तर तुम्ही ते बोला त्यांच्याशी
नाही.
सीसीटीव्ही बघा,
बरं का,
नाही, एखादा एखादा गुन्हा वगैरे दाखल होतो नाही तर त्याच्यावर तपास केला जातो.
ते शूटिंग बघा. अहो एकाचं नाव होता, तीन तीन जणांची नावं दिलं त्यांनी
तपासामध्ये जे काय निष्पन्न होईल किंवा
दिले काम काय कारण नसतं.
बिना कामाची, काहीच नाही.
बरं ती कुणी बसून दिली ती त्यांना माहीत आहे बरं का रावसाहेब, कुणी दिलेत नाव आमच्यापर्यंत आले ते, असं करू नये, खोटं गुन्हा दाखल करू नये, एवढी आमची विनंती आहे. काय फक्त आता त्यांना जरी राहायचं असलं, आम्ही काय त्यांना घालवायसाठी बसलेलो नव्हतो. मूळ मुद्दा आम्ही आमची मागणी काय होती की त्यांची चौकशी करा. आम्ही जी त्यांच्यावर आरोप लावले तो आमच्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भ संदर्भात वरिष्ठ स्तरावरून चौकशी व्हावी, एवढीच आमची मागणी होती.
नाही साहेब, आमचं म्हणणं असं होतं.
काय आता त्यांनी बरं का रावसाहेब, एक कुठला तरी सरवदे पकडून आणला, कुठला तरी काय पकडून आणला आणि ते आरोपींना सांगतात की हा बाळासाहेब सरवदेचा भाव आहे.
हे शेतकरी आहे.
तो सरवदे आहे, मान्य आहे, महाराज आहे ते बी मान्य आहे, हा बाळासाहेब सरवदेचा भाव आहे. तर माझा जन्म इंदापूरचा, मला दोन भाव होते, ते दोन्ही दोन्ही भाऊ एक्सपायर झालेले आहेत. ते नगरपालिकेत सर्व्हिसला होते चांगल्या पदावर. मग असे आमची पण बदनामी त्यांनी करू नये ना, आमचा काय संबंध आहे? तुम्ही सरवदे कोण असेल ते आणा, काय आणा, काय
नाही नाही आता झालेलं आहे, सरांच्या बरोबर तुमची चर्चा पण झालेला आहे. आता काय बोलले असतील सर तुमच्याशी पण चर्चेमध्ये, बरोबर आहे.
हो हो
नाही ना, तुम्ही वैयक्तिक बोला काय.
आणि नंतर आपण बसून त्याच्यावर
नाही, त्यांची काय साहेब विनंती आहे अलीकडे ना, ते चार लोक जे ह्यांची विनंती आहे की तिथे त्यांनी साहेबांना ते सांगितलं तुमच्या मार्फत बी तुम्ही निरोप द्यावा.
हा
चालतं चालतं
हा.
हे चार लोक त्याच्यामध्ये नव्हते, भीक आंदोलनामध्ये नव्हते, त्यांच्या
बोलतो मी. ते त्याच्यात जर तपासामध्ये काही
नाही त्या बावीसचा जो रिपील झालेला गुन्हा आहे ना सर, बरं का, एकोणीसशे बावीसचा जो रिपील झालेला गुन्हा आमच्यावर नोंद केलाय ना, त्या संदर्भात त्यांच्याशी बोलून घ्या.
सह्या कुठे नाही, तर त्यांच्यावर झालेला आहे, तर त्यांच्या बाबत सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि.
कारण एस पी साहेबांनी स्पष्ट सांगितले, मी त्यांना आदेश केलाय तो गुन्हा रद्द करा म्हणून.
ते त्या संदर्भात एक अर्ज आहे की आपण त्यांना पत्र व्यवस्था करू.
एकशे छप्पन असू द्या, आम्ही जमावबंदी केली, बरं जमावबंदीच्या संदर्भात त्यांना मी पहिल्या पत्रात लिहून दिलं. ते खोटं काय सांगतात, ह्यांना निवेदन दिलं हे स्वीकारत नाही. साहेब पहिल्या दिवशी ज्यावेळेस निवेदन घेऊन गेलो त्यांच्याकडं आंदोलनाच्या संदर्भात, निवेदन घेऊन गेल्यानंतर लगेच नोटीस द्यायची हो, असं पद्धत आहे का बाबा? आम्ही आंदोलन करणार आहे ना, ऐका लगेच ना काय ह्यांनी काय उठवायचं?
नाही नाही जाऊ द्या, आपण काय करू, प्रत्येक दिवशी बोलू.
हा निवेदन स्वीकारत नाही. साळवे साहेब बरोबर आहे का? तुम्ही नव्हता त्या दिवशी. निवेदन घेऊन गेले गेले की तुम्ही नोटीस देणार, असं करा तसं करा. अहो आम्हाला बसू द्या, तुम्ही स्वतः या, चर्चा करा. आमची एखादी मागणी चुकीची असेल त्याच्यावर तुम्ही जोर द्या, हे चुकतंय तुमचं. आम्हाला काय त्यांचं काय बांध राटायचं आहे? असं काय दहावीस वर्षे राहतो अधिकारी कुठला बी. आम्हाला बी मजा वाटली नाही त्यांच्या विरोधात भीक मागव करणं काय. परंतु ज्यावेळेस कुठलाही पोलीस, तुम्ही आला रावसाहेब, तुम्ही इथं आले, आमच्या चर्चा केली, पोलिसांचा कोण माणूस आला का?
नाही मोठे साहेब आलते की आपले.
आला ऐका की आम्ही आम्ही बोलल्यानंतर परत जीवन मोहिते साहेब आले. अहो आम्ही म्हणत होतो डी वाय एस पी साहेब यायला पाहिजे होतं, ते दोन तीन वेळा इथे येऊन गेले, नाही येऊन गेले पण आले नाहीत काय.
नाही आपण चर्चा करू.
आणि एका कासला धरून जर तुम्ही असं करत असाल सगळा समाज जागृत झालेला आहे. आमचं आंदोलन म्हणजे आम्ही शांततेनेच केलं, सनदशीर मार्गाने केलं काय.
आणि त्याला सर्व स्तरातून पाठिंबा दिला, पत्रकारांनी पाठिंबा दिला, सर्व पत्रकारांनी आमच्या चांगल्या पद्धतीने बातम्या कव्हर केल्या. तुमच्या आम्ही जे वरिष्ठांना भेटायला गेलो ह्यांच्या, त्या वरिष्ठांनी आम्हाला चांगलं आश्वासित केलं. म्हणजे आम्हाला आमच्या जे मागण्या होत्या त्या आम्ही प्रबळपणे त्यांच्या पुढे मांडल्या. फक्त आमची विनंती आहे त्यांना, ते एकोणीसशे बावीसचा जो गुन्हा आहे आमच्यावर असू द्या, गुन्हा ही कार्यकर्त्यांना मेडल असते, त्याच्याबद्दल काही नाही. पण खोटा गुन्हा केला का नाही एकोणीसशे बावीसचा जो कायदा रिपील झाला सतरा डिसेंबर दोन हजार तेवीसला तो कायदा रिपील झालेला आहे, तो कायदा आमच्यावर टाकला.
नाही, बघूया ते काय काय होत.
म्हणजे तो कायदा इंग्रजांच्या काळामध्ये पोलिसांमध्ये असंतोष निर्माण होऊ नये यासाठी तो कायदा होता. ज्यावेळेस मोदी सरकार आलं, मुर्मू राष्ट्रपती होते आपल्या आहेत, तर त्यांच्या सहीनं त्याचं गॅजेट निघालं, ते गॅजेट सुद्धा आपल्याकडे आहे. आणि तो कायदा आम्हाला लावला, म्हणजे खोटं गुन्हे दाखल होत्यात, तुम्ही आमच्यावर लक्ष असावं, मायबाप तुम्ही आहात, ही आमची विनंती आहे.
नाही नाही काय नाही, आपण त्याच्या सकारात्मक सर्व गोष्टी होतील, काय प्रॉब्लेम नाही, चर्चेतून मार्ग निघून जातात.
ऐका, आमचं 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 काय म्हणणं आहे, नाही साहेब, आमचं काय म्हणणं आहे की या ठिकाणावरती बसलेली कुठली एक संघटना नव्हती.
नाही नाही
एक समजून घ्या पहिलं, तिथं बसलेला आक्रोश होता, त्या आक्रोश तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवलेला आहे. संविधानाच्या चौकटीत बसन अशा पद्धतीने आम्ही आंदोलन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण जर आम्ही भीक मागू आंदोलन केलं त्याच्यावरती आम्हाला गुन्हा दाखल झाला, मी त्याच्यामध्ये होतो, माझ्या गुन्हा दाखल झाला, मला काही त्याचं अजिबात वाटत काही नाही. फक्त एवढंच आहे की आम्ही जे गोष्टी सिद्ध करणार होतो त्यामध्ये सिद्ध झालेला आहे की अवैध धंदे चालू होते, तर त्याच्याबद्दल कारवाई झाल्या कारवाई झाल्या म्हणजे ते अवैध धंदे चालू होते.
हा एवढं बी झालं बरं का असं.
एक दुसरं, आम्ही म्हणत होतो की खोटे गुन्हे दाखल केले जातात, तर तुम्ही आताच पाहिलं की चार लोकांवरती कारण नसताना गुन्हे दाखल झाले. याचा अर्थ असा की जाणून बुजून काही लोकांवरती खोटे गुन्हे दाखल होतात, हेही सिद्ध झालं. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की या घटना इंदापूर तालुक्यामध्ये घडून आहेत, या कार्यक्रमासाठी किंवा या गोष्टींसाठी दखल घेतली गेली. म्हणजे मग ते सुप्रियाताई सुळे स्वतः या ठिकाणावरती आल्या, या ठिकाणावर आल्यानंतर त्या पोलीस स्टेशनला गेल्या. एक सुज्ञ नागरिक म्हणून तुम्ही थोडासा विचार करा, पहिले प्रथम नागरिक म्हणून, की इंदापूर तालुक्याच्या किंवा बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार ज्यावेळेस आपल्या पोलीस स्टेशनला येतात आणि त्या ठिकाणावरचा पी आय आपल्या खुर्चीवरनं निघून जातो, म्हणजे या त्या प्रतिनिधीचा, त्या लोकसभा खासदाराचा हा अपमान आहे का नाही? तो त्यांनी केलेला आहे आणि त्या संविधानाच्या पदावर आहेत. म्हणून आम्हाला असा आक्षेप आहे की त्या ठिकाणावरती असं घडता कामा नये होतं. जर लोकसभेच्या उमे खासदारांना जर अशी वागणूक दिली असेल तर इंदापूर तालुक्यामध्ये लक्षात येईल लोकांच्या की हा गुन्हेगार जसा घडवला जातोय तसा ती खोटे गुन्हे सुद्धा व्यवस्थित इंदापूर तालुक्यामध्ये घडवले जातात. हा त्याच्या पाठीमागचा उद्देश साध्य दिसून येतो. त्यामुळे अशा व्यक्तीची बदली किंवा निलंबन आम्ही जी मागणी केलेली आहे ती रास्त आहे, हे या माध्यमातून आमचं सिद्ध होतंय. म्हणून आम्हाला हे सांगायचंय. आम्हाला तुम्हाला एक अजून विनंती करायची की ॲज अ हेड म्हणून आपण याच्याबद्दलचा सर्व तपशील बनवावा.
आणि तो संबंधित डिपार्टमेंट किंवा त्या विभागाला तुम्ही प्रस्तुत करावा, जेणेकरून ह्या अधिकाऱ्यावरती एस I टीची चौकशी होईल आणि ती राजू भाळेच्या केसमधली जो काय डिफॉल्टचा के परिणाम आहे त्याच्यामध्ये तो निश्चित गुन्हेगार आहे, त्याच्याबद्दल आपण त्याच्याबद्दल मत आपलं व्यक्त करावं आणि ते व्यवस्थित त्या डिपार्टमेंटशी साध्य करावं, एवढी आमची विनंती आहे.
चालतंय, आपण बोलू.
आणि त्या निमित्ताने त्या निमित्ताने त्या निमित्ताने आम्ही आज हे प्रकरण सुप्रियाताई या ठिकाणावरती आल्या, त्याचप्रमाणे आर पी आयचे महाराष्ट्राचे अध्यक्ष असतील, जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, त्यांनीही संबंधित डिपार्टमेंटशी संपर्क साधलेला आहे, त्या वरिष्ठांशी बोललेले आहेत. त्याचप्रमाणे पीपल्स पार्टीचे पण अधिकारी पदाधिकारी आहेत, त्यांनी त्या ठिकाणावरती बोललेले आहेत. काही अनेक वेगवेगळ्या संघटनेच्या प्रमुखांनी जिल्हाधिकारी संघ किंवा एस पी साहेबांसंग चर्चा केलेली आहे. त्या अनुषंगाने आमची सर्वांची त्या ठिकाणावरती भेट झाली. त्या सर्वांचं पदाधिकाऱ्यांचं आम्ही या आंदोलन इंदापूर तालुक्याचे आंदोलक म्हणून आम्ही सर्वजण त्या सर्व पदाधिकाऱ्यांचा प्रथम आभार मानतो, व्यक्तिगत सर्वांचा आभार मानतो. आपण या ठिकाणावरती आलात, आमचं म्हणणं तुम्ही ऐकून घेतलं, त्याच्याबद्दल आम्ही तुमचंही आभार मानतो. या ठिकाणावरती पोलीस डिपार्टमेंटला जर काय आमच्याकडनं नाहक त्रास झाला असेल तर त्यांची आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, परंतु भविष्यामध्ये अशा प्रकारच्या घटना घडू नयेत याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करू. आपण सामाजिक सलोखा ठेवला पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करू. विशेषतः पत्रकार बंधूंचं मी विशेष या ठिकाणावरती आभार मानणार आहे की इंदापूर तालुक्यातला खरा आवाज, या आंदोलनाचा आवाज जर आपण सर्वांनी इंदापूर तालुक्यामध्ये पोच केला, सर्व पत्रकारांनी हा आवाज जनतेपर्यंत नेला, त्याचा आवाज आपल्या सर्व विभागाशी गेला आणि त्याचं यश आज इंदापूर तालुक्यातल्या या इंदापूर तालुक्याच्या पत्रकारांचा आहे, सामाजिक कार्यकर्त्यांचा आहे, चळवळीतल्या लोकांचा आहे.
बुलंद केला.
आम्ही सर्वांचा आभार आमच्या सर्व आंदोलकांच्या वतीने आम्ही मानतो. त्याचप्रमाणे या आंदोलनामध्ये राहुलजी ॲडव्होकेट मकरे यांच्याबद्दल जे काही गैरसमज निर्माण करण्यात आले होते त्यांचे हे गैरसमज आपण सर्वांनी पुसून काढले, याच्याबद्दल मी आपल्या सर्व आंदोलकांचा सुद्धा आभार मानतो. आणि सुप्रियाताई या विशेष या ठिकाणावरती आल्या, हजर राहिल्या, त्यांचा विशेष आभार मानतो. आणि हे आंदोलन आपल्या आमच्या सर्वांच्या संमतीनं संमतीनं वकील संघटना, विशेषतः या संघटनेमध्ये वकील संघटना पुण्याच्या ठिकाणावरती आली, त्यांनी त्यांचं म्हणणं आणि या इंदापूर तालुक्याच्या कारभाराबद्दल त्यांनी आपला काय हस्तक्षेप आहे जो त्यांनी नोंदवला, त्यांनी हरकत नोंदवली, त्याच्याबद्दल एस पी साहेबांसंग त्यांनी चर्चा केली.
काल ते आले होते ना.
मी वकील संघटनेचा आणि विविध संघटनेने ज्यांनी ज्यांनी या संघटनेला पाठिंबा दिला त्या सर्वांचा आम्ही विशेष आभार मानतो आणि आपल्या सर्वांची या ठिकाणावरती सूचित करतो की हे बावीस तारखेपासून चालू असलेलं धरणे आंदोलन आम्ही काही मुद्दे आमचे एस पी साहेबांनी ऐकून घेतल्यानंतर आम्हाला त्याच्यामध्ये जे काय आश्वासित करण्यात आलेलं आहे आणि काही त्या अधिकाऱ्यांवरती विशिष्ट पद्धतीने त्यांच्या अंतर्गत येणाऱ्या पद्धतीनं ते कारवाई करतील असं आश्वासित केल्यामुळं आम्ही हे आंदोलन आज मितीला तहसीलदारां साहेबांच्या समक्ष समक्ष जीवन बनसोडे साहेब या ठिकाणावरती आलेले आहेत, त्यांच्या समक्ष त्यांच्या हस्ते हे आंदोलन आम्ही गावडे साहेब पण या ठिकाणावरती एपी आहे ना, एपी साहेब या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही आम्ही या ठिकाणावरती आभार मानतो.
गावडे साहेब, गावडे साहेब.
आणि यांच्या उपस्थितीमध्ये हे आंदोलन आजचं आजपासून या वेळेपासून त्यांना निवेदन देऊन आम्ही आमचं आंदोलन काही कारणास्तव आमच्या काही घटना मार्गी लागूस्तोवर तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करत आहोत. याबद्दलचं पत्र आम्ही लेखी साहेबांच्या पुढे सुपूर्द करतो.
ओके.
धन्यवाद. जय भीम.
चहा.